नमस्कार, आज आपण जुन्या बांगड्यांपासून खूप छान असा गोट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण जुन्या बांगड्यांपासून खूप छान गोट तयार करूया. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे गोट तयार करून दाखवलेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आपण गोट तयार करूया. गोट बनवण्यासाठी आपण येथे जुन्या बांगड्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण सिल्क थ्रेड म्हणजेच गोंड्याचा दोरा घेतलेला आहे. हे पहा, हे गोल्डन कलरची चैन आहे, खड्यांची चैन आहे. ही आपण बांगड्यांना डिझाईनसाठी वापरणार आहोत. सिल्क थ्रेड याला गोंड्याचा दोरा असेही म्हणतात. हे थोडेसे कुंदन घेतलेले आहेत आणि हे सर्व साहित्य चिटकवण्यासाठी आपण फेविकॉलचा वापर करायचा आहे. हे पहा, हा फेविकॉल घेतलेला आहे, ट्रान्सपरंट फेविकॉल आहे. आपण फेविकॉल हा जास्तच वापरायचा, सुकल्यानंतर तो अजिबात दिसत नाही. चला तर आपण या बांगड्या एकमेकींना चिटकवून घेऊया. आपण फेविकॉलच्या मदतीने या बांगड्या एकमेकींना चिटकवायच्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जशी बांगड्यांची साईज हवी आहे त्यानुसार तुम्ही येथे 4 किंवा 5 बांगड्या एकमेकींना चिटकवू शकता. मी येथे 3 बांगड्या एकमेकींना चिटकवून घेतलेल्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण आज घरच्या घरी खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत जुन्या बांगड्यांचा वापर करून. मी याआधीसुद्धा खूप सुंदर सुंदर असे गोट दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, फेविकॉल आपण येथे जास्त वापरायचा. हा फेविकॉल ट्रान्सपरंट आहे. हे पहा, असा आपण फेविकॉल जास्त वापरून घ्यायचा, सुकल्यानंतर न तो दिसत नाही. आता आपण हे सुकण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण एका वहीला किंवा पुठ्ठ्याला आपला जो सिल्क थ्रेड आहे त्याचे 30 वेढे घ्यायचे आहेत. मी येथे नारंगी रंगाचा दोरा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या ड्रेसला किंवा साडीला मॅचिंग असा धागा वापरू शकता. हे असे आपल्याला 30-30 वेढे 2 वेळा घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या बांगडीला बरोबर ते धागे पुरून जातात. हे पहा, हे 30 वेढे आपण इथे घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, आपण आता हे कट करून घ्यायचं आहे व त्यानंतरनं फेविकॉलनी याची टोके चिटकवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण हा धागा ज्यावेळी बांगडीला गुंडाळतो त्यावेळेस त्याचा गुंता होत नाही किंवा आपल्याला तो धागा व्यवस्थित असा गुंतवता येतो. हे पहा, यासाठी मी हा धागा इथे चिटकवून घेतलेला आहे व आता आपण फेविकॉलच्या मदतीने हा धाग्याचं जे टोक आहे ते बांगडीला चिटकवून घेत आहोत. आता आपण एकसारखा असा धागा बांगडीला गुंडाळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या बांगडीची फिनिशिंग ही खूप छान आणि सुंदर अशी दिसते. हे पहा, हे असं आपण धागा एकसारखा गुंडाळून घ्यायचा आहे. संपूर्ण बांगडीला आपण एकसारखा धागा गुंडाळून घ्यायचा, म्हणजे त्याची फिनिशिंग खूप छान येते.
असे आपण संपूर्ण बांगडीला धागा गुंडाळून झालेला आहे. आपण आता यावरती थोडीशी डिझाईन करणार आहोत. त्यासाठी मी बांगडीला फेविकॉल चिटकवून घेतलेला आहे, त्यावरती एक कुंदन चिटकवलेलं आहे व साईडने फेविकॉल लावून आपण त्याच्यावरती जी खड्यांची चैन आहे ती येथे स्टोनची चैन आहे ती चिटकवून घेणार आहोत. त्याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे व ती अशी चिटकवून घ्यायची आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलवरती मी 30 ते 35 अशा डिझाईन दाखवलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आपण येथे 4 ठिकाणी समोरासमोर असे कुंदन बसवून घेणार आहोत व त्याला चैन बसवून घ्यायची आहे व त्यानंतरनं दोन दोन कुंदनच्या मध्ये आपण जी स्टोनची चैन आहे ती चिटकवून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, आपण येथे स्टोनची चैन दोन जे गोल आपण डिझाईन केलेली आहे त्याच्या मधोमध चिटकवून घेत आहोत. तुम्ही येथे याला दुसरा वेगळाही आकार देऊ शकता किंवा जी गोल्डन छोटी मण्यांची चैन असते तीही तुम्ही येथे बसवू शकता. हे पहा, हे असं आपण संपूर्ण बांगडीला चिटकवून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती मोत्याच्या खूप सुंदर सुंदर अशा बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर मोत्याचे वेगवेगळे दागिनेसुद्धा तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ते व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. हे पहा, ही अशी आपली संपूर्ण बांगडी तयार करून झालेली आहे. आजचा हा सिल्क थ्रेड वापरून बांगडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, सुकल्यानंतरनं आपली बांगडी अशी दिसते. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.